गव्हाच्या पिठाचे आज आपण मोदक तयार करणार आहे. मोदक एकदम खुसखुशीत असे तयार होणार आहेत. त्यासाठी आपण जे सुक्या खोबऱ्याचं सारण बनवतोय ना, ते मौसूद होण्यासाठी त्यामध्ये काही आपण टिप्स वापरलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मोदकासाठी इथं आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे. चवीनुसार आता आपण त्यामध्ये मीठ घालून घेणार आहे आणि पिठामध्ये घालण्यासाठी इथं आपण तूप घेतलेलं आहे. तूप घातलं की मोदक असे खुसखुशीत होतात, त्यामुळे इथं आपण एक चमचा एवढं तूप घेतलेलं आहे. तूप आपण फक्त थोडंसंच गरम करून घेतलेलं आहे, जास्त कडकडीत असं गरम नाही केलेलं, असं थोडंसंच गरम करून घेतलेलं तूप आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे आणि पीठ आणि तूप एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे तूप ना पिठामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे. एक ते दोन मिनिट आपण चांगलं मिक्स करून घेणार आहे आणि नंतरच आता इथं आपण मळून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ना पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ बघा जास्त आपण घट्टही मळलेलं नाही आणि जास्त आपण पातळही मळून घेतलेलं नाही, असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळल्यानंतर सुद्धा दोन ते तीन मिनिट चांगलं त्याला मळून घ्यायचं, म्हणजे कणिक चांगली मुलायम अशी होते. त्यामुळे इथं आपण चांगले ना कणिक मळून घेतलेली आहे. आता आपल्याला थोडंसं ना पीठ झाकून ठेवायचं एक दहा मिनिट, तोपर्यंत आपण ना सारण तयार करून घेऊया मोदकासाठी लागणारं. मोदकाचं सारण तयार करण्यासाठी इथं आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा एवढी आपल्याला खसखस घ्यायची आहे. अर्धा चमचा आपण तूप घेतलेला आहे. आता आपल्याला खसखस ना थोडीशी भाजून घ्यायची आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. गॅसची फ्लेम आपण इथं लो ठेवूनच एक मिनिट एवढी खसखस ना भाजून घेतली. सुक्या खोबऱ्यापासून आज आपण ना सारण तयार करतोय. त्यासाठी दीड वाटी एवढं आपण ना सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं आता आपण तुपामध्ये थोडंसं भाजून घेणार आहे, त्यामुळे मोदक चवीला खाताना खूप छान लागतो. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला थोडंसं सुकं खोबरं तुपामध्ये भाजायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण अर्धी वाटीना गूळ घालून घेतलेला आहे आणि एक चमचा आपण साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे काय होतं, सारण चांगलं मिळून येतं, त्यामुळे त्यामध्ये आपण एक चमचा एवढी साखर घातलेली आहे. गॅसची फ्लेम आता आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आता गूळ पूर्णपणे ना वितळून घ्यायचा आहे. इथं बघू शकता आता थोडा थोडासा असा गूळ वितळायला लागला की नंतर मग आता आपण त्यामध्ये ना सारण मौसूद जसं आपण ओल्या नारळाचं बनवतो ना त्याच पद्धतीने होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढं दूध घालायचं आहे. दूध घातल्यामुळे काय होतं, सारण एकदम मौसूद असं तयार होतं. जसं आपण ओल्या नारळाचं सारण बनवतो ना त्याच पद्धतीने आपण सुक्या नारळाचं पण सारण होतं, त्यामुळे इथं आपण दूध घालून घेतलेलं आहे. फ्लेवरसाठी आता त्यामध्ये ना आपल्याला थोडीशी विलायची घालून घ्यायची आहे. इथं बघा थोडीशी आपण विलायची घालून घेतलेली आहे. आता तयार झालेलं आहे आपलं मोदकासाठीचं सारण.
दहा मिनिट एवढी आपण ना कणिक भिजवण्यासाठी ठेवली होती. कणिकसुद्धा बघा छान अशी भिजलेली आहे. अशी दहा मिनिट जरी भिजवले ना तरी छान अशी भिजते. आता आपल्याला थोडीशी मळून घ्यायची आहे. मळून घेऊन आता त्याचे आपण तीन भाग करून घेणार आहे. म्हणजे आपण त्याच्या तीन लाट्या लाटून घेणार आहे. कणकीचे असे तीन भाग केले की त्यातला एक गोळा घेतलेला आहे, तो थोडासा असा पोळपाटावरती चांगला मळून घ्यायचा. असं मळून घेतलं ना कणिक एकदम मऊसूत होते, त्यामुळे कणिक थोडीशी ना अशी मळून घ्यायची. आता आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला पीठ टाकून लाटायचं असेल तर तुम्ही पीठ टाकून पण लाटू शकता. जर कणिक चांगली मळली की मग असे सहज असे लाटले जाते. बघू शकता आपण बिना पीठ टाकता अशी लाटून घेतलेली आहे. आणि लाटताना एकदम आपल्याला ना पूर्णपणे जशी पातळ चपाती बनवतो ना त्या पद्धतीने लाटी लाटून घ्यायची आहे. आता इथं बघा आपली एकदम पातळ अशी लाटी लाटून झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, इथं ना त्याच्या छोट्या छोट्या अशा पुऱ्या तयार करणार आहे. त्यासाठी आपण एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीने ना त्याच्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. अशा तीन पुऱ्या झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने ना आपण सगळ्यांना पुऱ्या तयार करून घेणार आहे मोदकासाठी लागणाऱ्या. इथं बघा आपल्या ताटामध्ये एवढ्या पुऱ्या झालेल्या आहेत. आता आपण मोदक तयार करूया. कळी तयार करताना बघा काय करायचं, आपल्या अंगठ्या शेजारचं जे बोट आहे ना त्यांनी थोडीशी अशी कणिक मागं सरकवायची आणि मधल्या बोटाने आणि अंगठ्याने ना कळ्या अशा दाबून घ्यायच्या. किती छान कळ्या तयार होतात बघा. मोदकासाठी ना कळी तयार करण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही पहिल्या प्रयत्नात सहज असे ना कळ्या तयार करायला शिकचाल. एकदम अशी आपण सोपी पद्धत दाखवलेली आहे. त्यामध्ये थोडंसं आपण जागा केलेला आहे, त्यामध्ये आता आपण सारण भरून घेणार आहे. जेवढं आपल्याला सारण पाहिजे ना तेवढं भरून घ्यायचं आणि थोडंसं बोटाने खाली दाबून घ्यायचं सारण आणि मधल्या बोटाने आणि अंगठ्याने ना कळ्या एकत्र करत आपल्याला ना मोदक वरती ना चिटकावून घ्यायचा आहे. म्हणजे तयार झालेला आहे आपला सुंदर असा मोदक. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही एका प्रयत्नात ना हे मोदक तयार करायला शिकचाल. बघू शकता किती छान अशा कळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण तळायला घेऊया. मोदक तळण्यासाठी बघा इथं आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. मोदकासाठी आपल्याला तेल ना लो फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आहे. जास्तही मीडियम फ्लेम ठेवू नका किंवा फुल ठेवू नका. नुसतं काय होतं, मोदक तळल्या जातात पण ते आतून कच्चे राहतात. आता इथं आपले मोदक ही तयार झालेले आहेत. आता जेवढे आपले तेलामध्ये बसतात ना तेवढेच आपण मोदक ना तेलामध्ये घालून घेणार आहे. इथं मी सहा मोदक ना तेलामध्ये घालून घेतलेले आहेत. तेलामध्ये घातले की मोदक ना झाऱ्याने असं थोडंसं बघा त्याच्यावरती तेल घालायचं, म्हणजे मोदकाच्या कळ्याही छान अशा खुलून येतात आणि मोदकावरून पण छान असा तळला जातो अगदी. त्यामुळे असं थोडंसं झाऱ्याने तेल ओतत राहायचं मोदकावरती आणि नंतर आपण दुसऱ्या साईडने सुद्धा मोदक छान असे ना तळून घेणार आहे. मोदक तळण्यासाठी आपल्याला जवळजवळ सात ते आठ मिनिट जातात एक एक बॅच तळण्यासाठी, पण छान असे तळून घ्या. त्यामुळे काय होतं, मोदक पण छान जेवढं तुम्ही तळचाल ना तेवढे ते चवीला खूप सुंदर असे लागतात.
त्यामुळे इथं आपण बघू शकता छान असे मोदक तळून घेतलेले आहेत आणि मोदक तळल्यानंतर त्याच्या कळ्यासुद्धा किती छान अशा खुलून आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने ना मोदकाच्या ना कळ्या छान अशा खुलून येतात आणि आपल्याला लो फ्लेमवरतीच सात ते आठ मिनिट ना मोदक तळून घ्यायचे आहेत. तळल्यानंतर मग आपण इथं ना मोदक काढून घेणार आहे. मोदक तळले की असा ना मोदकाला थोडासा ना ब्राऊन कलर येतो, मग छान असे आपले मोदक तळलेले आहेत. आता आपण ना त्यांना काढून घेऊया. एका ताटामध्ये आता आपण त्यांना काढून घेणार आहे. मोदकाला बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. नक्की एकदा ना गव्हाच्या पिठाचे तुम्ही मोदक तयार करून बघा, खायला पण खूप छान लागतात. अशाच पद्धतीने आपण ना दुसरीसुद्धा बॅच ना तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. ते सुद्धा मोदक बघू शकता, त्यांना सुद्धा आपण ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.